नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आयुष्यात प्रत्येकजण अर्थार्जन करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधत असतो. अर्थार्जनासाठी आपल्या आवडीचा उद्योग केला तर त्यातून मिळणारं समाधान एक वेगळंच असतं. असाच प्रयत्न स्वप्नील हर्षे यांनी केला आहे. यातून त्यांनी साकारला आहे तो carkatta. त्यांचा हा प्रवास आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओद्वारे.
नमस्कार, मी स्वप्नील हर्षे. खरं सांगायचं तर मी टुरिझम बॅकग्राऊंडमधनं, म्हणजे 2009 साली मी माझं करिअर सुरू केलं केसरी टूर्समधनं, या नामांकित कंपनीमधनं. आणि टुरिझम या क्षेत्रात मी 6 वर्ष काम केल्यानंतर 2014 च्या डिसेंबरमध्ये माझ्याकडे ऑटोमोबाईलमध्ये काम करण्याची संधी आली. लहानपणापासून म्हणजे घरच्यांना विचारलं तर मी गाड्या सोडून दुसरं काहीच खेळलो नाही. आणि आपली नितांत आवड किंवा मी जेव्हा जेव्हा केव्हा प्रवास केले, जेव्हा जेव्हा केव्हा एसटीतनं प्रवास केले, मी कधीही मागच्या सीटवर बसायचो नाही. मी कायम ड्रायव्हरच्या शेजारीच बसायचो. किंवा लहानपणी जेव्हा केव्हा कुठे जायचं तेव्हा गाडीवर पुढे बसणे, गाडी चालवणे ह्याच्यामध्ये मला प्रचंड इंटरेस्ट होता. आणि तीच आवड आपली प्रोफेशन म्हणून आपल्याकडे येते हे म्हणल्यावर मी एका क्षणाचाही विचार न करता ती संधी घ्यायचं ठरवलं. ती संधी घेतल्यानंतर तिथून पुढे आतापर्यंत एक साधारण 10-11 वर्षांच्या काळामध्ये ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये बरेचसे चेंजेस, बऱ्याचशा गोष्टी किंवा कस्टमरचे मेनली पेन पॉईंट्स काय आहेत किंवा कस्टमरना खरंच कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे याचा डीप अभ्यास केला. त्यानंतर एक डोक्यामध्ये संकल्पना कुठेतरी चालू होती, कुठेतरी एक स्ट्रक्चर डोक्यामध्ये बनवत होतं की आपण ह्याच्यावरती काय करू शकतो. की इनिशियली आम्ही फक्त कार मेंटेनन्समध्ये काम करायचो. नंतर नंतर आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये car buying, selling, car insurance याही सेगमेंटमध्ये काम केलं. पण हे सगळं करत असताना कम्प्लीट कार लाईफ सायकलमध्ये कसं काम करता येऊ शकेल की ज्याच्यामध्ये कस्टमरला full proof solution under one roof मिळेल, तर ही संकल्पना जी डोक्यात होती ती एक 2 वर्षापूर्वी आमच्या घरी गणपतीच्या डेकोरेशनमध्ये मी हे डेकोरेशनमध्ये पूर्णपणे माझं जे ड्रीम प्रोजेक्ट माझ्या डोक्यामध्ये होतं की एक आपली जागा असेल जिथे आपलं गॅरेज असेल, तिथे आपला एक सेटिंग प्लेस असेल, आपलं ऑफिसही तिथे असेल, यूज कारचं पार्किंग तिथे असेल, तिथून सगळ्या गोष्टी ऑपरेट होतील. सो हे जे काही सगळी डोक्यात संकल्पना होती ती गणपती डेकोरेशनमध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही मांडली. आणि ते नंतर स्वप्न चालू होतं की आता हे आपल्याला लवकरात लवकर पूर्णत्वास न्यायचं आहे, त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू होते. आणि फायनली 3 ऑक्टोबर 2024ला संकर्षण कराडेंच्या हस्ते कार कट्टाचं ओपनिंग झालं. कार कट्टा बेसिकली का, तर कट्ट्यावर आपण काय करतो तर मित्रांशी मनमोकळेपणे गप्पा मारतो, तिथे मजा मस्ती होते, एकमेकांना सल्ले देणं होतं, जेन्युइन काही गोष्टी डिस्कस होतात. सो कॅज्युअल गोष्टी, पण आपण तिथे खूप काही नवीन नवीन गोष्टी कट्ट्यावर घडू शकतात. सो इथे कार रिलेटेड सगळ्या गोष्टी आपल्या कट्ट्यावरती घडतात. तर कार कट्ट्यावर आम्ही नेमकं काय करतो तर आम्ही कंप्लीट कार लाईफ सायकलमध्ये काम करतो. म्हणजेच काय, तर कार विकत घ्यायच्या विचारापासून ते वापरून विकेपर्यंत जे काही आपल्याला लागतं त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे अंडर वन रूफ आहेत. बेसिकली कार लाईफ सायकलचे तीन फेजेस आहेत. First is car buying phase, की जेव्हा आपल्याला गाडी विकत घ्यायची असते तेव्हा तिथे कार कन्सल्टन्सी ही खूप महत्वाची असते. की बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा गाडी घ्यायचा विचार करतो तेव्हा ऑनलाईन 2-3 वेबसाईट्सवरती बघतो, एखाद्या दुसऱ्या मित्राला विचारतो, मग तो त्याला आवडत असलेली कार ही खूप छान आहे, ही घे असा सल्ला देतो. पण आपण ह्याच्यामध्ये रिक्वायरमेंट अनालिसिस आपला कधीच करत नाही. तर मग नक्की आपली रिक्वायरमेंट काय आहे, आपली गरज काय आहे, आपलं रनिंग किती आहे, आपल्याला पेट्रोल इंजिनची गरज आहे की डिझेल इंजिनची गरज आहे, आपल्याला युटिलिटी हवी आहे का आपल्याला फीचर्स हवेत, आणि बऱ्याचदा बाकी मग बजेटच्या अनुषंगाने आपल्यासाठी योग्य पर्याय काय आहे. कारण गाडी अल्टो पण छान आहे, गाडी मर्सिडीज पण छान आहे, पण रिक्वायरमेंट प्रत्येकाची वेगळी. सो ह्या सगळ्यामध्ये consultancy comes first in the picture, की ज्याच्यामध्ये तुमची पूर्णपणे रिक्वायरमेंट अनालिसिस केल्यानंतर तुमच्यासाठी कुठली गाडी योग्य आहे ह्याच्यावरती पहिल्यांदा डिस्कशन केलं जातं. ते ठरल्यानंतर बऱ्याचदा असं होतं की यूज कारचा विचारच लोक केला जात नाही, because एक आपल्याकडे कन्सेप्ट चालत आली की यूज कार लोक का घेतात, तर मी नवीन शिकलोय म्हणून जुनी गाडी वापरायला घे, किंवा माझं बजेट कमी आहे म्हणून मी यूज कार घे. तर असं नसतं. आता फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर 5 वर्ष आपण वॅगनर वापरतोय आणि 5 वर्षानंतर आपण म्हणतो की मला नवीन गाडी घ्यायची आणि माझं साधारण 10 लाख रुपये बजेट आहे. आता या 10 लाखाच्या बजेटमध्ये एक तर नवीन वॅगनर येऊ शकते, टियागो येऊ शकते, i10 Nios येऊ शकते, किंवा त्या सेगमेंटमधली गाडी येऊ शकते. मग ह्याच्यामध्ये कुठेच आपण सेफ्टी, सिक्युरिटी, फीचर्स, सेगमेंट काहीच अपग्रेड करत नाही आहोत. मग तेच 10 लाखाचं बजेट समजा आपण यूज कारमध्ये टाकलं तर आपल्याला एखादी चांगली होंडा सिटी मिळू शकते, एखादी चांगली वेंटो मिळू शकते, पण कदाचित आपण हा विचारच केला जातो. मग त्या केसमध्ये बेसिकली यूज कार का घ्यावी, to upgrade yourself, not to just की मला नवीन शिकलोय म्हणून मी जुनी गाडी घेतो किंवा माझं बजेट कमी म्हणून मी जुनी गाडी घेतो. आज 30-30, 50-50, 60-60 लाखाच्या सुद्धा यूज कार घेणारे लोक आहेत आणि गाड्याही मार्केटमध्ये आहेत, उत्तम कंडिशनच्या आहेत. मी आज 300 प्लस गाड्या विकल्यानंतर मी हे नक्की जबाबदारीने तुम्हाला सांगू शकतो की उत्तम यूज कार मार्केटमध्ये मिळतात. मग आता माझं कार कट्ट्याचं म्हणाल तर कसं, तर जेव्हा केव्हा गाडी घ्यायची असते तेव्हा आम्ही काही फिल्टर लावूनच गाड्या घेतो की त्याच्यामध्ये गाडी 100% नॉन ॲक्सिडेंटल असेल, गाडीची पूर्ण हिस्ट्री चेक केली जाते, त्यानंतर गाडीचं पूर्णपणे मेकॅनिकल चेक केलं जातं की त्याच्यामध्ये अगदी फॉगलॅम्प पासून किंवा प्रत्येक बल्ब पासून प्रत्येक बटनापासून सगळ्या गोष्टी चालू आहेत का नाही या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. आणि गाडी घेऊन पुढचे 5 ते 7 वर्ष कुठलाही मेजर मेंटेनन्स येणार नाही अशा आणि अशा क्रीम कंडिशनचीच गाडी आम्ही घेतो आणि तीच आम्ही विकतो. सेकंड फेज बेसिकली येते जेव्हा आपल्याला गाडी मेंटेन करायची असते. गाडी घेतल्यानंतर गाडी मेंटेन करताना तुम्हाला सर्व्हिसिंग, डेंटिंग, पेंटिंग, डिटेलिंग, दरवर्षी रिन्यू करायला लागणार इन्शुरन्स, या सगळ्या गोष्टी लागतात. त्यापासून ते टायर, बॅटरी, RTOच्या कामापर्यंत ची रिक्वायरमेंट असते. आणि third is car selling phase, की ज्याच्यामध्ये तुम्हाला आहे ती गाडीचं व्हॅल्युएशन करून ती विकून त्याचा RTO transfer करून ती विकणं आणि नवीन अपग्रेड करणं. सो या कम्प्लीट कार लाईफ सायकलमध्ये आपण पूर्णपणे काम करतो. आता याच्यामध्ये काही सेगमेंट आहेत की त्याच्यामध्ये सर्व्हिसिंग रिपेअर आहे, की सर्व्हिसिंग रिपेअरमध्ये आमच्याकडे आम्ही प्रोसेस ही केली आहे की तुमची गाडी आल्यानंतर <clears throat> आम्ही fix price servicing packages launch केले, की ज्याच्यामध्ये शेड्यूल सर्व्हिसिंग ला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही त्या पॅकेजमध्ये इन्क्लूडच करून टाकल्या, की प्रत्येक दर 10,000 किलोमीटरला किंवा सर्टन गाडीच्या इंटरव्हल नंतर जेव्हा गाडी सर्व्हिसिंगला येते तेव्हा ज्या करायला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्या पॅकेजमध्ये बाय डिफॉल्ट इन्क्लूड आहेत. त्याच्या व्यतिरिक्त गाडी इथे आल्यावर 2 ते 3 तासामध्ये आम्ही पूर्ण गाडी चेक करून ऍडिशनल जर काही असेल तर तो रिपोर्ट तुम्हाला देतो आणि तुमच्या अप्रुव्हल नंतर त्या गाडीचं काम केलं जातं. या सगळ्याचे फोटोज तुम्हाला पूर्ण शेअर केले जातात. अननेसेसरीली कुठलंही एवढे किलोमीटर झालेत म्हणून या गोष्टी बदला किंवा एवढ्या किलोमीटरला हे बदललंच पाहिजे असं कुठलंही नाही. जर ती गोष्ट खराब असेल किंवा जर त्या गोष्टी वेअर अँड टेअर पार्ट असेल तर आणि तरच तो तुम्हाला सल्ला दिला जातो की ती गोष्ट बदला किंवा ती गोष्ट आता बदलण्याची गरज आहे. अदरवाईज अननेसेसरी कुठल्याही गोष्टी बदलल्या जात नाही. सेम is denting पेंटिंगसाठी. आता डेंटिंग पेंटिंगमध्ये काय आहे की पूर्वी गाड्यांचा कलर, गाड्यांचा पॅनेल, गाड्या कुठली गाडी आहे, गाड्यांचा सेगमेंट ह्याच्या वाईज रेट दिले जायचे. आम्ही काय केलं, डेंटिंग पेंटिंगमध्ये फिक्स प्राइसिंग आणले. Irrespective of any car, any colour, any panel आमचा फिक्स रेट आहे. म्हणजेच काय, आम्ही 4 सेगमेंटमध्ये गाड्यांचं विभाजन केलं, हॅचबॅक, सेडान, SUV आणि प्रीमियम. या सेगमेंटमध्ये कुठलीही गाडी आली, आता एक्झाम्पल आपण घेऊ हॅचबॅक सेगमेंट, तर त्याच्यामध्ये वॅगनार येऊ देत, i20 येऊ देत, पोलो येऊ देत किंवा अल्टो येऊ देत किंवा त्याचा कुठलाही पॅनल असू देत, मग बंपर मोठा पार्ट आहे किंवा बोनेट मोठा पार्ट आहे, फेंडर छोटा पार्ट आहे म्हणून त्याचे रेट वेगळे, मग याचा कलर ग्लॉसी आहे किंवा मेटॅलिक आहे, नॉन मेटॅलिक आहे, व्हाईट आहे किंवा पर्ल व्हाईट आहे, या कुठल्याही फॅक्टर्सवरती आपल्याकडे रेट चेंज होत नाही. डेंटिंग पेंटिंगचे फिक्स प्राइस पॅनल रेट आपल्याकडे आहेत की ज्याच्यामध्ये कस्टमरला पण ॲश्युरन्स मिळतो. या प्रत्येक प्रोसेस म्हणजे डेंटिंग पेंटिंग ही प्रोसेस आहे कमीत कमी 8 ते 9 स्टेप्सची की ज्याच्यामुळे क्वालिटी डेंटिंग पेंटिंग होतं किंवा केलं जातं. तर या प्रत्येक स्टेप्सचे, प्रत्येक प्रोसेसचे फोटोही कस्टमरला शेअर केले जातात की आज गाडी टाकली, 8 दिवसांनी डायरेक्ट गाडी मिळणार आहे, पण इन बिटवीन तुमच्या गाडीबरोबर काय चाललंय याचे कम्प्लिटली अपडेट्स तुम्हाला मिळत जातात. सो ह्या सगळ्या एक एक नवीन नवीन प्रोसेसेस पण आपण त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केल्या. कार कट्ट्यावरती आम्ही काय काय सेवा देतो हे मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगितलं, पण तरीही प्रत्येकाची रिक्वायरमेंट ही स्पेसिफिक असते. तुमची काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट असेल, तुमच्या गाडीची काही वेगळी रिक्वायरमेंट असेल, तर या सगळ्या संदर्भात कट्ट्यावर चर्चा करायला माझ्याशी नक्की या. कॉलेजच्या काळामध्ये आपण सगळ्यांनीच मित्रमैत्रिणींबरोबर खूप छान गप्पा मारल्या असतील, तर तशाच गप्पा तुमच्या कारविषयी गप्पा मारण्यासाठी कार कट्ट्यावर नक्की भेट द्या. मी तुमची वाट बघतोय.